नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या नवव्या म्हणजे धनु राशीच्या जून दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आम्ही नेहमी सांगतो त्याप्रमाणेच चंद्र राशी म्हणजे आपल्या जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील असलेले ग्रहयोग, ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ मिळणारे परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता त्यानुसार आपल्या या जून महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यामध्ये असणारे शुभ आणि अशुभ दिवस, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी आपल्या दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे एकाच वेळेला मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्य आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया या जून महिन्यामध्ये आपल्या धनु राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्याचे काय असणार आहेत शुभाशुभ परिणाम. आपल्या राशीचा स्वामी ग्रह गुरु, हा गुरुग्रह चौदा मे पासून कुंडलीच्या सातव्या घरामध्ये आलेला असून या गुरुग्रहाचं गोचर भ्रमण याच सातव्या घरातून पुढील वर्षभरासाठी म्हणजे जून दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू राहणार आहे. याचा लाभ व्यावसायिक मंडळींना, विवाह इच्छुक मंडळींना या वर्षभराच्या काळामध्ये उत्तम होताना दिसेल. परंतु या जून महिन्याचा जर आपण विचार केला तर सहा जून पासून याच स्थानामध्ये येणारा बुधग्रह जो स्वराशीमध्ये मिथुन राशीमध्ये येतोय त्याचा लाभ अतिशय शुभकारक राहणार आहे. व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी, व्यवसायात काही महत्त्वाचे बदल करायचे आहेत त्यासाठी, एखाद्या नवीन व्यवसायामध्ये पदार्पण करण्यासाठी, तर एखाद्या नवीन प्रॉडक्टवर काम सुरू करण्यासाठी किंवा आपल्या व्यवसायामध्ये ते प्रॉडक्ट इंट्रोड्यूस करण्यासाठी, तसेच ज्यांना आपल्या व्यवसायाचं किंवा प्रॉडक्टचं मार्केटिंग करायचं आहे, जाहिरात करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा जून महिना विशेष लाभ आणि शुभकारक राहणार आहे. तर आपल्या भाग्यस्थानाचा ग्रह आहे रवी, ज्याची साथ सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्या राशीला उत्तम लाभणार आहे. अशा वेळी सरकारी कामाची टेंडर मिळवणं, सरकारी योजनांचा लाभ मिळवणं यासाठी सुद्धा ही वेळ आणि हा महिना शुभ राहील. तेव्हा त्या दृष्टीने अवश्य आपल्या प्रयत्नांची आखणी करणं उत्तम राहील. नोकरी जर आपण मंडळी करत असाल तर स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याचा ज्यांचा मानस आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना खूप सुंदर अशी संधी मिळवून देईल. अवश्य या संधीचा आपण सोनं करू शकता, अर्थात योग्य माहिती, मार्गदर्शन, प्लॅनिंग करून.
शुक्र ग्रहाची साथ एकोणतीस जून पर्यंत कुंडलीच्या अतिशुभ अशा पंचम स्थानातून आपल्या राशीला मिळत असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा महिना लाभ वाढवणारा, देणारा राहणार आहे. काही महत्त्वाच्या कामासाठी बँक लोन वगैरे घेणार असल्यास अवश्य त्या दृष्टीचे प्रयत्न या महिन्यात सुरू करू शकता. काही जुन्या अडलेल्या पैशाच्या व्यवहारावरती काम सुरू केल्यास त्यामध्ये सुद्धा अतिशय सुंदर असा फायदा पदरात पडेल. थोडक्यात काय तर नोकरदार, व्यावसायिक, गुंतवणूकदार अशा सगळ्या मंडळींसाठी हा महिना आपल्या राशीला लाभ देणार आहे हे निश्चित. पंचम स्थानातील हा शुक्र ग्रह सोनं खरेदी, सोन्यामध्ये गुंतवणूक अशा दोन्ही कारणांसाठी अनुकूल वातावरण निर्माण करेल. नोकरीमध्ये चांगल्या आर्थिक लाभाची संधी मिळेल. पगारवाढ, प्रमोशन अशा माध्यमातून आपल्याला त्याचा फायदा दिसेल. अर्थात ज्यांची सध्या शुभ अशी दशा महादशा सुरू आहे अशा मंडळींनी ते अवश्य लक्ष द्यावं. शुक्र, बुध, रवी आणि गुरुग्रहाची सध्याची गोचर स्थिती नवीन ओळखी होण्यासाठी, नवीन नातेसंबंध जुळून येण्यासाठी, प्रेमसंबंधामध्ये यश येण्यासाठी, रखडलेल्या विवाहाच्या अडचणी दूर होण्यासाठी, मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी अतिशय उत्तम असे हे ग्रहयोग आपल्या राशीला या महिन्यात सुरू होणार आहेत, झालेले आहेत. तेव्हा अवश्य संधीवर लक्ष द्या. पंचम स्थानाचा स्वामी ग्रह आहे मंगळ. हा सहा जून पासून भाग्यस्थानातून सिंह राशीमधून अग्नितत्वाच्या राशीतून गोचर भ्रमण करणार आहे, ज्याचा लाभ विद्यार्थी मंडळींना मनासारखी शिक्षण संस्था निवडण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी, परदेशात जाण्याचं जे नियोजन करत असाल ते करण्यासाठी, शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी अनुकूल राहील. मात्र आपल्या ध्येयावर पूर्ण लक्ष आणि पूर्ण ताकद लावून आपल्या विद्यार्थी मंडळींना काम करणं आवश्यक राहील, कारण शनी ग्रहाची पनवती सध्या आपल्या राशीला सुरू आहे हे एका बाजूला विसरून चालणार नाही. ज्या मंडळींना शिक्षण व्यवस्था, शिक शैक्षणिक क्लासेस, स्टेशनरी, किराणा, travels and tourism, publication, social media, event management, कायदा, शेती, शेती तंत्रज्ञान, राजकारण, समाजकारण, कलाकौशल्य, finance, banking, accounting, medical, engineering अशा क्षेत्रात पदार्पण करायचं आहे व जी मंडळी आधीपासून या क्षेत्रात कार्यरत आहेत अशा सर्व मंडळींसाठी हा महिना विशेष लाभ देणारा राहणार आहे. तर अठरा जूनपासून पराक्रम स्थानामध्ये आलेला राहू आणि भाग्यस्थानात आलेला केतू आपल्या वाटचालीला यशस्वी होण्यासाठी आपली मानसिक ऊर्जा वाढवण्याचं सुद्धा काम करेल. याचा लाभ जी मंडळी आधुनिक तंत्रज्ञान जसे की computer science, I T, robotic engineering, space science अशा विषयामध्ये कार्यरत आहेत त्यांना मिळायला मदत होईल. अर्थात हा राहुकेतूचा कालखंड दीड वर्षाकरता असतो आणि अठरा मेला हे राहुकेतू बदललेले आहे व सुरुवात मात्र या महिन्यातून करायला उत्तम. आरोग्याच्या बाबतीमध्ये पित्ताचे आजार मात्र सांभाळायचे आहेत. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचे अशा रीतीने सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून सूक्ष्म रीतीने करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा.
तुम्हाला आम्ही संपूर्ण माहिती पाठवतो, कुठले मुद्दे अपॉइंट ह्याच्यामध्ये घेतले जातात कन्सल्टिंगमध्ये, आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरूनच आम्ही करत असतो ऑनलाईन पद्धतीने. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण हे मार्गदर्शन घेऊ शकता अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार केला तर हा महिना शेअर मार्केटमध्ये finance, banking, pharma, F M C G, I T, engineering या सेक्टरमध्ये गुंतवणूक करायला उत्तम राहील. इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी मंडळी आपल्या राशीची आहेत त्यांच्यासाठी हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा राहणार आहे. तर मंडळी, ही होती या जून महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे मिळणारे परिणाम. मासिक राशी भविष्य आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात, परंतु महत्त्वाचं असं दैनिक राशीफळ अगदी एक ते तीस तारखेच्या बाबतीतलं. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस जरा अजून समजायला सोपे जातील आणि दिवस निवडायला सुद्धा सोपे जातील. महिन्याची सुरुवात जरा सांभाळावी लागणार आहे. एक जून नवीन खर्च, नवीन गुंतवणूक, नवीन निर्णय घेण्याचं थोडं टाळा. काहीसे अशुभ दिवस असणार आहे, आरोग्यावर जास्त लक्ष द्या. नंतरचे सात दिवस मात्र दोन ते सात दोन ते आठ जून हे अत्यंत शुभ आणि भाग्यकारक राहतील. धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक कार्याची सुरुवात करण्यासाठी हे दिवस अत्यंत शुभ असतील. वडिलोपार्जित संपत्ती, कार्य, जमीन जुमला, व्यवसाय यासाठी काही निर्णय घ्यायचे असतील तर हे दिवस अवश्य निवडू शकता. नोकरदार मंडळींना लाभाचे आणि वरिष्ठांची साथ मिळवण्यासाठी उत्तम कालखंड. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या नवोदित तरुणांना जरा अधिक चांगला योग, शोध घेतला तर चांगल्या नोकरीची संधी चालून येईल. नऊ, दहा, अकरा जून एम एन सी कंपनी किंवा परदेशात नोकरीचा प्रयत्न करत असल्यास उत्तम संधी मिळण्याचे योग. मेहनत मात्र जरा प्रचंड करावी लागेल, अधिक करावी लागेल. तसेच खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि म्हणूनच शक्यतो नवीन खरेदी आणि खर्च मात्र या दिवसात टाळायचे आहेत. बारा ते अठरा जून पुढचे सात दिवस उत्तम महत्त्वाच्या कामासाठी, नवीन लोकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी, कामाची नव्याने सुरुवात करण्यासाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि ते निर्णय अंमलात आणण्यासाठी, स्वतःवर काम करण्यासाठी अनुकूल वातावरण निर्मिती या दिवसात होताना दिसेल. कुटुंबातील कार्याची जबाबदारी थोडी वाढेल, त्यासाठी आर्थिक नियोजन मात्र आत्तापासूनच करून ठेवा. स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेणं या दिवसात उत्तम राहील. एकोणीस ते बावीस जून हे पुढचे चार दिवस विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठी उत्तम दिवस. महत्त्वाचे इंटरव्ह्यू असल्यास घेतलेली मेहनत वाया जाणार नाही. नवीन गुंतवणूक करण्यासाठी, नवीन आर्थिक लाभ मिळवण्यासाठी, प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी संधी मिळेल. संधीवर अवश्य लक्ष द्या.
घरासाठी नवीन गोष्टींची खरेदी करण्यासाठी शुभ दिवस. खरेदी, विक्री, गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग या सगळ्या गोष्टींसाठी हे चार दिवस अनुकूल राहतील. तेवीस चोवीस जून आरोग्य प्रचंड सांभाळायचं आहे. दगदग, मानसिक त्रास, त्रागा कमी करायचा आहे. काही गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि शांत राहा. पंचवीस सव्वीस जून विवाहाची बोलणी करण्यासाठी, नातेसंबंध जोडण्यासाठी, व्यावसायिक मंडळींना काही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. तसेच कोर्ट कचेरीची कामं करण्यासाठी सुद्धा शुभ दिवस. सत्तावीस अठ्ठावीस जून वादावादीपासून थोडं लांब राहा. मानसिक ताणतणाव, दगदग सांभाळावी लागेल. पथ्यपाणी सांभाळा. आरोग्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. एकोणतीस तीस जून लाभाचे आणि आनंदाचे दिवस. मंडळी, ही झाली या जून महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय. अत्यंत साधा सोपा परंतु महत्त्वाचा. या महिन्यामध्ये आपल्याला मंगळ ग्रहाची साथ मिळवायची आहे आणि ही मिळवण्यासाठी रोज संकष्टनाशक गणपती स्तोत्र अवश्य पठण करा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा करायला विसरू नका. म्हणजे ही होती आपल्या धनु राशीची या जून महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमची संपूर्ण माहिती, पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. त्याचप्रमाणे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूत ठेवता ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशा बऱ्याच गोष्टी आपण मागवू शकता. परंतु त्याआधी, त्या ऑर्डर देण्याआधी त्याबद्दलची माहिती जाणून घ्या व्हॉट्सअप मेसेज करून आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्यासाठी रोज सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये हे जे आम्ही धूपदीप पात्र आणलेलं आहे पितळेचं, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ हा अग्नी घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं, त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, पण वास्तूतले काही दोष कमी व्हायला सुद्धा मदत होते. मंडळी, याची सुद्धा माहिती आपल्याला घ्यायची असेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करू शकता. मंडळी, ही होती धनुराशीसाठी जून महिन्याची मासिक व दैनंदिन राशीफळाची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. कळावे लोभय असावा. धन्यवाद.